गुड हेल्थ चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत. नमस्कार मित्रांनो, आज आपण जुनाट सर्दी कशी घालवावी आयुर्वेदिक उपायाने याविषयी आज चर्चा करणार आहोत. याविषयी हा उपाय पाहणार आहोत. कॉमेंटमध्ये काही जणांनी सांगितलं की सर, कितीही केलं तरी आमची सर्दी जात नाही, जुनाट सर्दी असल्यामुळं आम्हाला त्रास होतो, हिवाळ्यामध्ये विशेष करून याचा त्रास होतो, वारंवार नाक वाहणे यामुळे घशाचे इन्फेक्शन होतात. मग यावरती उपाय, रामबाण उपाय अत्यंत साधा सोपा तुम्ही करून निश्चितपणे यापासून सुटका करू शकता. चला पाहूया, साहित्याची ओळख करून घेऊया. आपल्याला लागणार आहे 10 बदाम, आपल्याला दिसत आहेत. यासोबत लागणार आहेत आपल्याला काजू 7 नग, मोजून घ्या, एखादा जास्त टाकलं तरी काही प्रॉब्लेम नाही. त्यासोबत लागणार आहे आपल्याला मनुके, 10 मनुके मोजून घ्यायचे. हे एकत्र मिश्रण आहे. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे एक लवंग, आपल्याला दिसत आहे ही छोटीशी लवंग, गुणकारी अत्यंत फायद्याची अशी ही लवंग. आणि हे वेलदोडे, या वेलदोडेचे 2 दाणे आपल्याला लागणार आहेत, केवळ 2 दाणे. आणि यासोबत लागणार आहे आपल्याला खसखस, थोडीशी खसखस. आपले चहा पावडर मध्ये जो चमचा असतो त्याला टीस्पून असं म्हणतात. त्या टीस्पूनचा एक चमचा म्हणजेच 10 ग्रॅम खसखस आपल्याला घ्यायची आहे, फक्त 10 ग्रॅम खसखस. एक लवंग, 2 वेलदोडेचे दाणे आणि 10 ग्रॅम खसखस आणि हे मिश्रण एकत्र एक ग्लास पाण्यामध्ये सकाळी भिजू घालायचे. संध्याकाळी हे पाण्यातून काढून याची एक चटणी बनवायची आहे, पातळही नाही आणि घट्टही नाही अशा पद्धतीची. आणि ही चटणी एका छोट्याशा सुती कापडात गाठोडं तयार करा, तव्यावरती याला भाजून घ्या, 10 मिनिटं याला भाजा, थोडंसं शेकल्यासारखं करा, ते गरम होईल आणि रात्री झोपताना याचं तुम्हाला सेवन करायचंय. साधा उपाय, हे खाल्ल्यानंतर पाणी प्यायचं नाही. पाणी प्यायचं असेल तर या 1 तास अगोदर तुम्हाला पाणी प्यावं लागेल. हे खाल्ल्यानंतर कसलंच पाणी प्यायचं नाही, सकाळीच पाणी प्यायला हरकत नाही. हा उपाय सलग 1 आठवडा करा, तुमची कसलाही जुनाट सर्दी असो, खोकला असो, निश्चितपणे बरा होणार आहे. साधा सोपा उपाय आहे. या उपायाने आपलं स्वास्थ्य सुधारा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.